आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. पालखी सजवली, माझी माऊली निघाली. पालखी सजवली, माऊली थाटात निघाली. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. पालखी सजवली, माझी माऊली निघाली. पालखी सजवली, माऊली थाटात निघाली. निरोप पाठवा पंढरपूरला, पंढरपूरच्या विठुरायाला. निरोप पाठवा पंढरपूरला, पंढरपूरच्या विठुरायाला. या म्हणाव भेटायाला. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. पालखी सजवली, माझी माऊली निघाली. पालखी सजवली, माऊली थाटात निघाली. निरोप पाठवा गाणगापूरला, गाणगापूरच्या दत्तात्रेयाला. निरोप पाठवा गाणगापूरला, गाणगापूरच्या दत्तात्रेयाला. या म्हणाव भेटायाला. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. पालखी सजवली, माझी माऊली निघाली. पालखी सजवली, माझी माऊली निघाली. निरोप पाठवा तुळजापूरला, तुळजापूरच्या अंबाबाईला. निरोप पाठवा तुळजापूरला, तुळजापूरच्या अंबाबाईला. या म्हणाव भेटायाला. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली. पालखी सजवली, माझी माऊली निघाली. पालखी सजवली, माऊली थाटात निघाली. निरोप पाठवा माहूरगडला, माहूरगडच्या अंबाबाईला. निरोप पाठवा माहूरगडला, माहूरगडच्या अंबाबाईला, या म्हणाव भेटायाला. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली, आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली निघाली, पालखी सजवली माऊली थाटात निघाली. निरोप पाठवा सार संताला, निरोप पाठवा सार संताला, या म्हणाव भेटायाला, या म्हणाव भेटायाला. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली, आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली निघाली, पालखी सजवली माऊली थाटात निघाली. निरोप पाठवा देहू गावाला, देहू गावच्या तुकारामाला, या म्हणाव भेटायाला. आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली, आषाढी कार्तिकी एकादशीला पालखी सजवली, पालखी सजवली माऊली थाटात निघाली, पालखी सजवली माझी माऊली निघाली, पालखी सजवली माऊली थाटात निघाली.